1 मे. तर तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज माझ्या मोठ्या बहिणीचा बर्थडे आहे. तर इथे बघा, हा श्रवण आहे, मोठ्या बहिणीचा मुलगा, बर्थडे आणि आम्ही आले मूवी बघायला, नाच ग घुमा. तर खूप एन्जॉय करणार आहे. अजून एक बहीण येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिची मुलगी पण तुम्हाला दाखवेल. ते मस्ती करते. पिक्चर बघून देते की नाही माहीत नाही, पण आता ती येईलच थोड्या वेळात. तर बघू आपण. काय खाते, काय खाते?
हाँ जी, सेटल हो गए सब? Thank you for coming. तू पी गया?
श्रवण.
ए घुमा नाच ग घुमा
गबस.
नाच ग घुमा.
उठा उठा जागे व्हा, उठा उठा जागे व्हा, उठा उठा जागे व्हा.
ए, उठा उठा उठा.
नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, अगं नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. नाच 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 नाच. तरी धावली ती, भरपटली ती, कचकन खेचकाली. घुमा नाच नाच नाच, घुमा नाच नाच नाच, घुमा नाच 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 नाचली. घुमा नाचली ग घुमा, दमली ग घुमा, धड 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 पडली.
आनंद, अंड्या, आईचा फोन. त्याचा फोन एवढं सकाळी मिस झाला वाटतं.
उठ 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 उठ, बस झालं, बस. चिकू उठ बाळा, उठ उठ उठ, चला उठा लवकर, उठा उठा उठा. या आशाताई एक वेळेत कधी येत नाहीत यार. आशाताई या ना प्लीज.
लावण्याने खूप छान मूवी बघितला आणि खूप शांत झोपून घेतलं. फुल AC होता. तर इथे इंटरव्हल झाल्यानंतर आम्ही आलो इथे बाहेर. तिथे खूप सारे व्हरायटी होते. तिथे पॉपकॉर्न घेतले आणि हिला काय खायचं हिलाच माहीत नव्हतं, पण घे घे खाऊ घे असं चाललं होतं हिचं. बघा कशी बसली मस्त आणि खूप छान मूवी बघून दिला. म्हणजे चॉकलेट घेतल्यानंतर किती खुश झाली आहे. मला वाटलंच नव्हतं ती एवढ्या वेळ शांत बसेल, पण खूप शांत बसली आणि नंतर झोपलीसुद्धा. आता चॉकलेट दिल्यानंतर खूप खुश झाली. तर चॉकलेट मलाच रिटर्न देत नव्हती, तर खूप म्हणजे खूप खुश झालेली ती. तर चॉकी पाहिजे, चॉकी पाहिजे.
चॉकी खायची खायची. अरे बापरे, हा आपण खाऊया.
काय खाते? चॉकी. ऊ मूवी संपल्यानंतर आम्ही चाललो होतो लंच करायला आणि इथे बघा ही छान झोपली आहे. झोप झाल्यानंतर इथे हॉटेलमध्ये एवढी मस्ती करत होती खूप म्हणजे खूप, आणि आम्ही तिला सारखं व्यस्त करतो, हे घे ते घे, तर खूप एन्जॉय करत होती ती पण. आणि मूवी खरंच खूप छान होता, सर्वांना मूवी खूप आवडला. आणि ते खूप तिची मस्ती चालली आहे, काय खेचू आणि काय नको. तर स्ट्रॉ होता बाजूला, स्ट्रॉने पाणी पिते. <laughs> काय कुठे लपली, कुठे लपली?
लावण्याला आम्ही प्लेन डोसा घेतला होता आणि ती छान एन्जॉय करत होती. आधी तिला भूक लागली होती, तिला आधी भरवलं आम्ही आणि नंतर आम्ही लंच केला. तर ती नंतर खूप शांत राहिली, भूक लागली ती छान अशी खात होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.